नमस्कार फ्रेंड्स, मी सुषमा. तर स्वागत आहे तुमचे Sushmasharvaris tatsy food and vlogs. तर आज आपण पाहणार आहोत बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक व यामध्ये उकड कशी घ्यायची, ती योग्य प्रमाणामध्ये कशी काढायची ती मी तुम्हाला यामध्ये सांगितली आहे. त्याचबरोबर मोदकाला कळ्या कशा पाडायच्या त्याच्या मी दोन पद्धती यामध्ये व्यवस्थित सांगितल्या आहेत. अगदी नवशिके जरी असतील ते देखील हे मोदक बनवू शकतात. त्याचबरोबर सारणाची रेसिपी सुद्धा मी व्यवस्थित सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर येथे मोदकाचे सारण बनवण्यासाठी आपण गॅसवर कढई ठेवून गॅस लावून घेतला आहे. त्यामध्ये आपण एक टेबलस्पून तूप घालून घेऊया. तूप वितळले की त्यामध्ये दोन टेबलस्पून मी कट केलेले काजू व बदाम घालून घेतले आहे. तर आता हे व्यवस्थित परतवून घेऊया. तर येथे काजू बदाम थोडेसे नॉर्मल ब्राऊन झाले आहे. त्यामध्ये आपण हाफ टीस्पून खसखस घालून घेऊया. ती व्यवस्थित परतवून घेऊया. खसखस व्यवस्थित परतली की त्यामध्ये एक कप ओल्या नारळाचा चव घालून घेऊया. तर येथे ओल्या नारळाचा चव आपण घालून घेतलेला आहे. तर त्यामधील थोडेसे मॉइश्चर कमी होईपर्यंत आपण हे परतवून घेणार आहोत. तर येथे पहा, मॉइश्चर कमी झालेले दिसत आहे, ते खाली कढईला लागायला सुरुवात झालेली आहे. तर येथे आपण त्यामध्ये गूळ घालून घेऊया. ज्या कपाने आपण ओल्या नारळाचा चव घेतला होता त्याच कपाने आपण गूळ घेतलेला आहे. तर येथे मी अर्धा कप गूळ यूज करत आहे. तुम्हाला गोड जास्त हवे असेल तर थोडेसे वाढवू शकता, म्हणजे पाऊण कप गूळ घालू शकता. तर आता आपण यामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया, व्यवस्थित वितळवून घेऊया. तर येथे पहा, गूळ व्यवस्थित वितळला गेलेला आहे, परंतु यामध्ये थोडासा ओलसरपणा आहे, तो आपण कमी करून घेणार आहोत. जास्तही कमी नाही करायचं, नाहीतर आपले जे सारण आहे ते कडक बनते. तर येथे आपण यामध्ये एक टेबलस्पून विलायची पावडर घालून घेऊया, ती व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर येथे पहा, अशा पद्धतीने आपले सारण तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. सारण थंड होतंय तोपर्यंत आपण मोदकाची उकड काढायला घेऊया. तर येथे मोदक पीठ आपण घेतलेले आहे एक कप, त्याच कपाने आपण एक कप पाणी घेणार आहोत. तर येथे मी कढईमध्ये एक कप पाणी घालून घेते. या पाण्याला आपण चांगली उकळी येऊन देणार आहोत.
पाण्यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेऊया. त्याचबरोबर येथे पाण्याला थोडीशी उकळी यायला लागली आहे, त्यामध्ये आपण हाफ टेबलस्पून साजूक तूप घालून घेतले आहे. तर हे तूप चांगले वितळून द्यायचे. त्याचबरोबर पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची. तर येथे पहा पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. आपण आता त्यामध्ये पीठ घालून घेऊया. तर हे पीठ घालत असताना थोडे थोडे घालत आपण एका हाताने फेटून देखील घ्यायचे आहे, जेणेकरून त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. आणि हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर गॅस बंद करून आपण त्यावरती झाकण ठेवून देऊया. पंधरा मिनिट हे पीठ आपल्याला असेच मुरून द्यायचे आहे. तर येथे आपले सारण देखील थंड झालेले आहे. त्याचबरोबर आपल्या इथे उकड काढलेली त्याला देखील पंधरा मिनिट झाले आहे आणि उकड ही आपली गरम असतानाच आपल्याला मळावी लागते. तर येथे मी एका भांड्यामध्ये ही उकड काढून घेते, जेणेकरून आपल्याला मळण्यासाठी सोपे जाईल. ही उकड आपण भाकरीचे पीठ कसे मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायचे आहे. एकदम तळ हाताच्या साहाय्याने आपल्याला ही उकड मळून घ्यायची आहे. एकदम मऊसूत होईपर्यंत आपल्याला मळून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेस मोदक बनवू तर त्याच्या पारीला चिरा जाणार नाही. जर येथे तुम्हाला हाताला सोसवत नसेल तर तुम्ही येथे पेल्याचा वापर करू शकता सुरुवातीला, त्यानंतर हाताने मळून घेऊ शकता. तर हाताला हे पीठ चिकटायला लागले की थोडेसे तुपाचा हात घ्यायचा आणि ही उकड मळून घ्यायची. तर अशा पद्धतीने तळहाताच्या साहाय्याने ही उकड व्यवस्थित मळून घ्यायची, त्यामुळे तुमचे मोदक एकदम व्यवस्थित बनतील. तर येथे उकड आपली मळून झालेली आहे. त्यामधील आपण एक पेढ्याच्या आकाराचा छोटासा गोळा घेऊया व तळहाताच्या साहाय्याने व्यवस्थित त्याला मळून घ्यायचे आहे. त्याचबरोबर पोळपाटाला थोडेसे तूप लावून घ्यायचे व अशा पद्धतीने तो जो गोळा घेतला आहे तो हातावरती व्यवस्थित मऊ करून घ्यायचा. त्यानंतर पोळपाटावरती ठेवून अशा पद्धतीने लाटून घ्यायचा. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही लाटायचा, मध्यभागी थोडेसे जाडसर ठेवायचे. त्यानंतर त्यामध्ये आपण थोडेसे सारण भरून घेऊया. तर येथे आपले सारण भरून झाले आहे. तर अशा पद्धतीने आपण फोल्ड्स मारून घेणार आहोत. तर तुम्ही पहा, मी दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही फोल्ड्स करून घ्या, जेणेकरून एकदम व्यवस्थित आपल्या मोदकाला कळ्या पडतील. फोल्ड्स मारताना एकाच साईडने मारत न्यायच्या, जेणेकरून आपल्या मोदकाच्या कळ्या व्यवस्थित दिसतील. आणि खालच्या साईडने थोडासा चपटा दिसत होता म्हणून हाताच्या साहाय्याने थोडासा गोल राऊंड मारून घ्यायचा. त्यानंतर वरचा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो काढून घ्यायचा व मोदकाचा आकार देऊन घ्यायचा. तर येथे पहा, अशा पद्धतीने आपला हा मोदक एकदम सुबक असा मोदक तयार झालेला आहे. त्याच पद्धतीने आपण दुसरा मोदक देखील बनवून घेऊया.
तर आता आपण पारंपरिक पद्धतीने मोदक कसा बनवायचा तो पाहूया. तर असा हाताच्या साहाय्याने आपण पारी बनवून घ्यायची. जरा पारी हाताला चिकटत असेल थोडेसे तूप लावून घ्यायचे व अशा पद्धतीने त्याला आकार देऊन घ्यायचा. पारी जास्त पातळही नाही आणि जाडही नाही ठेवायची. मध्ये जो भाग असतो तो थोडासा जाडसर ठेवायचा व साईडच्या कडा पातळ करून घ्यायच्या. तर येथे पारीला अशा पद्धतीने तीन बोटाच्या साहाय्याने आपण कळ्या पाडून घेणार आहोत. तर येथे पहा, अंगठा आणि त्याच्या शेजारील दोन बोटांचा वापर करून मी अशा पद्धतीने कळ्या पाडून घेत आहे. तर उकड व्यवस्थित मळली गेली की तुम्हाला देखील मोदक बनवण्यासाठी अवघड जाणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्या मोदकाला कळ्या पाडून झालेल्या आहे. आपण त्यामध्ये सारण भरून घेऊया. अशा पद्धतीने हळूवार अशा कळ्या आपण एक साईडला फिरवून घ्यायच्या. त्यानंतर जो वरचा भाग आहे तो मिटवून घ्यायचा व एक्स्ट्राचा जो पार्ट असेल तो काढून टाकायचा व मोदकाचा आकार देऊन घ्यायचा. तर येथे पहा, दुसऱ्या पद्धतीने देखील आपला मोदक एकदम सुबक असा बनलेला आहे. तर येथे मी अगोदरच गॅसवरती एका टोपामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवले होते. तर आता आपण त्यावरती जी चाळणी ठेवायची आहे त्याला तूप लावून घेतले आहे व त्यामध्ये आपण सर्व मोदक काढून घेऊया. मोदकामध्ये थोडीशी जागा ठेवायची, कारण मोदक उकडले गेले की ते थोडेसे फुलतात. तर या चाळणीमध्ये आपले अकरा मोदक बसतात. तर येथे आपले पाणी व्यवस्थित उकळले गेले आहे. तर त्यावरती आपण मोदक ठेवलेली चाळणी ठेवूया. त्यावरती झाकण ठेवून आपण गॅस लो फ्लेम करून पंधरा मिनिट हे वाफवून घेणार आहोत. तर येथे पहा, पंधरा मिनिट झाले आहेत, आपले मोदक व्यवस्थित स्टीम झालेले आहेत. तर हे मोदक आपण साईडला काढून ठेवूया व लगेच यामधनं काढायचे नाही, गरम असताना काढले तर खाली चिपकतात. हे थोडेसे थंड झाले की आपण काढून घेऊया. तर येथे पहा, मोदक स्टीम झाले आहे कसे समजते, हात लावून पाहिला तर मोदकाची जी वरची पारी आहे ती हाताला चिकटली नाही की मोदक आपले तयार आहे समजायचे. तर येथे मोदक थंड झाल्यावरती मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर येथे पहा, मी मोदक तुम्हाला फोडून दाखवत आहे. तर एकदम लुसलुशीत असा आपला मोदक तयार झालेला आहे. त्यावरती तुपाची अशी धार घालून घ्यायची. त्यानंतर येथे मी सुरीने देखील तुम्हाला कट करून दाखवत आहे. एकदम असा मऊ लुसलुशीत असा आपला मोदक तयार आहे. हा तुम्ही पाहू शकता, सारण एकदम व्यवस्थित भरले गेले आहे आणि पारी देखील पातळ आहे. यावरती तूप टाकून मोदक खाल्ला की एकदम टेस्टी लागतो.
तर फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी इथून पुढे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटत जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.